उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून मी उमेदवारी पत्करलेली आहे आणि ती उमेदवारी घेऊन मी आता उभा राहिलेला आहो. ह्या लोकांनी मला बरीच बरीच आमिष दाखवलेली आहेत. आमिषाला मी बळी पडलो नाही. त्यांचे 25 लाखसुद्धा त्यांनी मला देतो म्हणून सांगितले, तरी पण मी घेतले नाही. नको मला पैसे तुमचे, मी काय ती निवडणूक माझ्या याच्यावर लढवेन. आणि जी लोकं माझ्या पाठीशी आहेत ती लोकं माझ्या सर्वसामान्य नागरिकसुद्धा माझ्या पाठीशी आहे. त्या लोकांमुळे मी निवडणूक लढतो आहे. माझ्याकडे एक रुपया नाही आहे. एक रुपया नसल्यामुळे मी तरी पण माझ्याकडून काय घरातले पैसे होते 80-90 हजार रुपये, त्या पैशावर निवडणूक लढतो आहे मी. आणि जे त्यांच्यानी सांगितलं मला, तू असं करशील, तू तसं करशील म्हणून सांगायचं मला, पण मी काय बोललो नाही. आम्हाला कोणचं काय उणी बाणी काढायची नाही. ते समोरचा माणूस लढतोय माझ्यावर, लढू दे आणि मी त्याच्यावर लढणार. बाकी मला काही बोलायचं नाही आहे. लोकांच्या भावना म्हणजे मला लोकांकडे मी जेव्हा भेटतो आहे तेव्हा लोकांनी सांगितलं मला, दिनेश तू आता आम्हाला एवढं पाणी आणलं आणि पाणी आणून दे. मी बोललो त्यांना लोकांना, मी तुम्हाला 2 वर्षात नाही जर पाणी आणून दिलो तर परत मी तुमच्याकडे येणार नाही. मी जरा माझी काही झालं तरी मी येणार, पण तुमचं पाण्याचं काम करणार म्हणून सांगितलं. माझगावमध्ये पाहताना ही लढत ही मला वाटते माझ्याकडसूनच जास्तीत जास्त वोटिंग लोकांचं आहे. त्याच्यामुळे लोक मला भरघोस मताने निवडून देणार असं मला वाटते. मी मला लोकांच्या प्रश्नामुळे लोकांनी जेव्हा उभं राहा म्हणून सांगितलं आणि 25 लाखाचं त्यांचं आमिष ते मी घेतलं नाही आणि ते आमिष घेतलं नाही म्हणून लोक आज माझ्या पाठीशी आहेत सर्वजण. हा विक्रांत सावंत आपला प्रचार करेल, मी माझा प्रचार करेल, बाकी मी त्याच्याशी काय बोलणार नाही.
मंगेश राठवड, माझगाव, सोनुर्ली आणि वेती ह्या तीन गावातील पंचायत समितीसाठी उभा आहे. मी या गावचा माजी सरपंचसुद्धा होतो. सध्या आपली सार्वजनिक नवरात्र उत्सव होते. 29 वर्ष नवरात्राला आमचं पूर्ण झालेलं आहे. आम्ही दोघे पण त्या नवरात्री उत्सवाचे अध्यक्षसुद्धा झालेलो आहे. मी सध्या कार्यरत आहे. आमचं काम संपूर्ण गावाला माहीत आहे आणि दोन्ही पण आम्ही सरपंच असताना जे काम केलेलं आहे त्या कामाचा जो मोबदला आहे तो मताच्या स्वरूपात आम्हाला येणाऱ्या 7 तारीखला जनता देईल हा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आणि मी तर की नाही प्रमुख जे पक्ष आहेत त्यांच्यावर मी कुणावर आरोप करणार नाही, परंतु पंचायत समितीची जर निवडणूक लढवत असताना माझ्यासमोर जो प्रमुख पक्ष आहे त्याला मी प्रतिस्पर्धी मानत नाही. त्यापेक्षा जे मराठा समाजाचे दोन उमेदवार आहेत अपक्ष, तेच माझ्यासाठी प्रतिस्पर्धी आहेत असं मी यावेळी तरी मला वाटतं. आणि जनता, आम्ही ज्यावेळी या खुर्चीवर बसलेलो होतो ग्रामपंचायतमध्ये, त्यावेळी जे आम्ही काम केलेलं आहे ह्या कामाला जो प्रतिसाद त्यावेळी लोकांनी दिला आणि आम्ही जे काम करण्याची आमची पद्धत होती हे लोकांनी पूर्णपणे जाणलेलं होतं. म्हणून आम्ही आज प्रत्येकाच्या ज्यावेळी दारावर जातो, घरोघरी जातो, त्यावेळी जो आम्हाला प्रतिसाद मिळतो, आम्हाला 100% खात्री आहे ही निवडणूक आणि ह्या निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या मतदारांना जो गुलाल लागणार आहे तो आमच्या स्वरूपात उबाठाच्या दोन्ही उमेदवारांना लावून लागणार आहे आणि आम्ही विजयी होणार आहोत.